नमस्कार बंधू आणि भगिनीनो, सर्वांच्या मनात एक शंका असेल की आपण अंघोळ करताना लघवी का येते? बहुधा सर्व पुरुष व महिलांना असा त्रास असल्याचा भास वारंवार होतो. ही क्रिया सर्वांच्याकडून होताना दिसते, पण याबद्दल अनेक शंका घेतल्या जातात. कोणता त्रास असेल का याची चिंताही लागून राहते. अंघोळीच्या वेळी लघवीला येण्याची ही क्रिया याविषयी स्पष्टपणे कुणी बाहेर चर्चा करतानाही आढळत नाहीत. आज मी या क्रियेची सर्व सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे व हे कोणत्या त्रासाचे लक्षण आहे का तेही सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अंघोळ करीत असताना अनेकांना वारंवार लघवी येत असल्याची जाणीव होते. याची माहिती घेतली असता असे आढळले की जे लोक थंड किंवा कोमट पाण्याने अंघोळ करतात त्यावेळी सोडियमच्या उत्सर्जनाच्या वाढीचा वेग वाढतो व विसर्जन डायरेसिस नावाचा घटक शरीरात जास्त प्रमाणात निर्माण होत असल्याने आपल्यात अंघोळीच्या वेळी लघवी येण्याचे प्रमाण वाढते. थंड किंवा कोमट पाण्याच्या संपर्कात जास्त वेळ राहिल्यामुळे शरीर लघवी बाहेर फेकण्याचे कार्य मोठ्या प्रमाणात करू लागते. पाण्याच्या संपर्कात दीर्घकाळ राहिल्याने शरीराचे तापमान कमी होते, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते व आपल्या शरीराचे संतुलन राखण्यासाठी शरीर आपोआप लघवी बाहेर फेकण्याचे काम करते. ही एक नैसर्गिक क्रिया असून त्यात काहीही दोष नसून ती एक नैसर्गिक क्रियाच आहे. या क्रियेला शरीरशास्त्रात इमर्शन ड्युरेसिस किंवा वॉटर ड्युरेसिस म्हणतात. प्रकृती सशक्त असेल तर लघवीमध्ये कोणतेही जंतुसंसर्ग होण्यासारखे बॅक्टेरिया नसतात. लघवीमध्ये युरिया असतो, याने बुरशीजन्य त्वचा विकारही बरे होतात. त्यामुळे आपल्या जांघ्यात व पायावरील बुरशी दूर होण्यास मदत होते. स्वच्छतेच्या कारणामुळे आपण लघवी अडवून ठेवल्यास मूत्राशयावर अतिरिक्त दबाव पडून दुसराच त्रास होऊ शकतो. त्यामुळे अंघोळीच्या वेळी लघवीच्या भावना उत्पन्न होणे व लघवी करणे यात काहीच गैर नाही. अंघोळीच्या वेळी लघवी येणे किंवा अनाहूतपणे लघवी होणे यात कोणताही त्रास नसून ती एक शारीरिक क्रिया आहे इतकेच समजावे. या विषयावर बहुधा कोणी चर्चा करीत नसल्याने मी हा विषय घेतला आहे. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच दर्जेदार व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.